नमस्कार, आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. देशात ब्लड म्हणून ब्याऐंशी मिनिट दिसले. लाल समुद्रात ऑप्टिक फायबर केबल तुटली, त्यामुळे जगातील सतरा टक्के इंटरनेट ट्रॅफिकवर परिणाम. जपानच्या पंतप्रधान यांचा राजीनामा. विसर्जन दरम्यान राज्यात पंधरा जणांचा मृत्यू. जागतिक धनुर्विद्या स्पर्धेत भारताला सुवर्णपदक. आशिया चषक भारताने जिंकले. अशाच पद्धतीच्या ठळक घडामोडी India's Top News बघण्यासाठी आपले फेसबुक पेज फॉलो करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपणास अशाच ठळक बातम्या, India's Top News आणि ठळक घडामोडी बघायला मिळतील आणि दररोज नवीन अपडेट मिळेल. तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज फॉलो करा.